पुढची बातमी पाहूया. ट्रम्प यांच्या टेरिफ धोरणाचा आता सोन्याच्या भावावरती परिणाम झालाय. चौदा देशांवरती टेरिफ लावल्यानं आता सोन्याच्या दरामध्ये वाढ झाली आहे. जळगावच्या बाजारामध्ये सध्या सोन्याचे दर हे जीएसटी सह नव्याण्णव हजार आठशे वर जाऊन पोहोचलेले आहेत.
दिवसेंदिवस सोन्याचे भाव वाढतच चालले आहेत. आपण जे बघतोय, गेल्या हप्त्याभरापासून थोडे कमी झाले होते, पण प्रत्यक्षात आम्ही जेव्हा इथे येऊन बघतो कुठल्याही दुकानात तेव्हा वाढलेलेच असतात ते भाव आणि हे दिवसेंदिवस वाढतच चाललेत. सामान्य नागरिकाला एक लाखाच्या घरात आज सोनं गेलेलं आहे, तर ते घेणं काही सोपं आणि परवडणारसारखं नाहीच आहे. सरकारने या बाबतीत थोडेसे निर्णय घेतले पाहिजे. S G S T custom duty थोडे कमी केले तर सर्वसामान्यांना सुद्धा दागिने वगैरे खरेदी करता येतील.
जळगावच्या बाजारामध्ये सोन्याने पुन्हा एकदा उसळी घेतली असून अमेरिकेने चौदा देशांवर जो टेरिफ लावला आहे त्यामुळे जळगावच्या बाजारात सोन्यात पुन्हा एकदा भाववाढ या ठिकाणी झालेली आहे. या संपूर्ण भाववाढीची नेमकी कारणं काय आहेत या संदर्भात आम्ही सुवर्ण व्यावसायिक आकाश भंगाडे आहेत त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. दादा, काय सांगणार, जर विचार केला तर जळगावच्या बाजारात पुन्हा एकदा सोन्याने उसळी घेतली आहे, काय कारण आहे त्यामागची?
हो. आता इराण आणि इस्रायलचं युद्ध थांबल्यापासून सोन्याचे भाव शहाण्णव हजारपर्यंत आले होते, पण आता जो टॅरिफ रेटवरती जो पॉज लागलेला होता तो आज उघडला आहे आणि आज चौदा देशांवरती डोनाल्ड ट्रम्पने टॅरिफ रेट लागू केला आहे. त्या चौदा देशांमध्ये जपान, साऊथ कोरिया सकट बाकी भरपूर देश आहे. तर त्याचा इफेक्ट हा सोन्यावरती पडलेला आहे आणि जर बाकी कंट्रीज अजून टॅरिफ रेट लागला तर सोन्याचे भाव अजून वाढण्याची शक्यता आहे.
नेमकं आजचे जळगावच्या बाजारात भाव काय सोन्याचे?
आज सोन्याचे भाव नव्याण्णव हजार आठशे रुपये आहे टॅक्स पकडून आणि चांदीचे भाव एक लाख अकरा हजार रुपये आहे.
जवळपास सहा ते सात दिवसांमध्ये किती भाव वाढलेले आहेत बाजारात?
सहा ते सात दिवसात आपण बघितलं जवळजवळ दीड हजार रुपयाने सोन्याचा भाव वाढलेला आहे.
जळगावच्या बाजारात आणखी सोनं वाढण्याची शक्यता या ठिकाणी सुवर्ण व्यावसायिक आकाश भंगाडे यांनी व्यक्त केली आहे. जुगल पाटील, जय महाराष्ट्र न्यूज, जळगाव.